News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
स्तरावर हे निर्णय एकमताने घेतले जातात. त्याच्यामुळे हे आपण विचारता असा प्रश्न आमच्या बाबतीत कधीच नसतो, कारण आम्ही मनापासून एकत्र आहोत.
स्कूल बस चालक देखील संपात सहभागी होण्यासंदर्भात विचार करतात, त्या संदर्भात काय सांगाल?
कोकणातल्या जागेवर सिंधुदुर्ग.
काय सांगाल?
काय एक गोष्ट अशी आहे की मी त्यांना नम्र आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहनाच्या संदर्भात असलेले प्रॉब्लेम, प्रश्न आणि शिक्षण खात्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा परिणाम होता कामा नये, याच्यासाठी त्यांनी आपसातच मीटिंग घ्यावी आणि मुलांना घेऊन जाणाऱ्या वगळांना, जे वाहनं असतात त्यांना याच्यातून वगळावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
स्कूल बस चालक.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.